विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती नागनाथ आगनाथे मोठ्या उत्साहात साजरी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केले औढाण नागनाथ नगर पंचायतचे अध्यक्ष अनिल देव यांच्या हस्ते धूप पूजा करण्यात आली निया ध्वजाचे ध्वजारोहण कळमनुरी विधानसभा मतदार संघाचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध, बुद्ध यांच्या प्रतिमेची औढा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणावरून जयंती मिरवणूक काढण्यात आली औढा शहराच्या प्रमुख मार्गाने सोनार गल्ली मार्गे नगरपंचायत औढा शहराच्या प्रमुख मार्गाने जयंती मिरवणूक काढण्यात आली डॉक्टर यांच्या एकशे चौतीसाव्या निमित्त सर्व समाज बांधवांनी सहभाग घेऊन जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली जयंती मंडळाचे अध्यक्ष निलेश मुळे उपाध्यक्ष संदीप जोंधळे सचिव खंदारे विलास काबळे कार्याध्यक्ष नागेश गायकवाड शुभम मुळे कोषाध्यक्ष सौरभ मुळे उत्तम साखरे सल्लागार संगपाल खंदारे पवन मुळे आदी समाज बांधवांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीसाठी परिश्रम घेतले समृद्धी न्यूज मराठी साठी श्रमिक मुळे अवढ्या नागनाथ